मित्रांनो नमस्कार, नाव माझा आदर्श आणि अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की शेळीपालन करण्यासाठी भांडवल किती लागते आणि शेळीपालन हे कोणती शेळी निवडून शेळीपालन करायचं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पिलांची जी मरतूक होत असते, शेळींच्या पिलांची जी मरतूक होत असते ती का बरं होत असते आणि त्याचे नेमके कारण काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, पिलांची मरतूक हे काही कारणं काही कारणं असतात त्यांची मरतूक होण्यामागे. तर बघा, पहिलं कारण जे आहे की त्यांचं दूध न पचणे आणि दुसरं कारण म्हणजे त्यांना संडास लागणे आणि तिसरं कारण म्हणजे शेळीला दूध कमी असल्यामुळे त्या पिलाची मरतूक होणे. तर बघा, पहिला मुद्दा जो आहे, पहिले कारण त्याला दूध न पचणे. तर बघा, आपण काय करतो, जे काही नवीन शेळीपालक असेल ते शेळी नवीन शेळीपालक काय करतात, शेळीची डिलिव्हरी झाल्याच्या नंतर लगेच त्या पिलाला चीक पाजतात, तरी चुकीचं आहे. तर बघा मित्रांनो, काय होतं, शेळीची पिल्ले शेळीची डिलिव्हरी झाल्याच्या नंतर आपण त्या शेळीचा जो कास असतो तो दुधानं गच्च भरलेला असतो, त्याच्यामध्ये चीक साठलेलं असतं. किती दिवसाचा, तर तिसऱ्या महिन्यापासून तर शेळीला शेळीची डिलिव्हरी होतपर्यंत त्या शेळीला चीक जमा होणं चालू होतं. तर बघा, तिच्या कासेमधला जो काही जंतू असतो, जंतू असते, बॅक्टेरिया असतो, जे काही नवीन नवीन कीटक असतात, म्हणजे जसं की जंत जंत बॅक्टेरिया वगैरे, तर ते जंतू त्याच कासेवर बसलेले असतात आणि आपण ते न तो कास धु न धुता आपण त्या पिलाला चीक पाजतो. तर बघा, त्या चिकामध्ये सुद्धा बॅक्टेरिया असतो, जंतू असतो. तर ते जे चिकामार्फत जाणारे जे जंतू असतात पिलाच्या पोटामध्ये, त्याच्यामुळं त्या पिलाला हगवण लागते. जसे की बघा, शेळीचं पिलू जेव्हा हगवते तेव्हा त्याच्या त्याची संडास ही पिवळ्या रंगाची असते. आता पिवळ्या रंगाची का बरं असते, कारण की ते चीक असतं, त्या द पिलाला पचत नसतं, कारण ते भरपूर पितं. सुरुवातीला शेळीचं पिलू आपण भरपूर पाजतो, तीन टाईम पाजतो. तर बघा, तीन टाईम चांगलं पाजणं चांगलं आहे, पण शेळीला जर भरपूर दूध असेल तर ते पिलू काय करतं, भकाभका पिऊन घेतं आणि भकाभका पिऊन घेतल्याच्या नंतर त्या पिलाला ते दूध पचत नाही. तर दूध पचण्यासाठी आपण त्या पिलाला मेडिकलमध्ये जे ग्राईप वॉटर मिळतं त्या ग्राईप वॉटर ग्राईप वॉटर आपण त्या पिलाला चार ते पाच किंवा एम चार ते पाच एम एल ए पाजू शकतो. तर बघा, पाजायचं कसं, मी सांगितलं की इंजेक्शनने पण पाजू शकतो आणि मेडिकलमध्ये जे काही निप्पल असतात बोंडुसली त्यांनीसुद्धा आपण त्या पिल्लाला पाजू शकतो. आणि दुसरं कारण म्हणजे बघा हगवण लागणे. हगवण लाग हगवण कशासाठी होतं? पिल्लू जसं जसं मोठं होत जातो तसं तसं ते पिल्लाची भूक वाढत जाते आणि भूक वाढल्याच्या नंतर शेळीचे दूध हे कमी होत जाते. तर शेळी ज शेळीचं पिल्लू जसं दूध पिल जास्त पिल तर त्या पिल्लाला हगवण लागण्याची शक्यता जास्त असते. तर हगवण न लागावी म्हणून आपण त्या शेळीच्या पिल्लाला नेमकेच प्रमाणितच दूध पाजले पाहिजे. शेळीचे पिल्लू शेळी शेळीचे दूध नेमकेच आपण त्या पिल्लाला पाजले पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला पि आपल्या पिल्लांना हगवण होणार नाही आणि संडास लागणार नाही. आणि बघा तिसरं कारण जे आहे मरतूक होण्याचं ते म्हणजे शेळीला दूध कमी असणे. आता शेळीला जर दूध कमी असेल तर त्या पिलाची भूक जात नसते, तर भूक जात नसल्यामुळे ते पिल्लू उपाशी राहतं. तर बघा काही काही असतात शेळीपालक की ते अजिबात लक्ष देत नाही, म्हणजे जे जेवढं शेळीला दूध असेल तेवढंच ते पाजतात, पण त्या पिलाची भूक न गेल्यामुळं आपण त्या पि शेळीच्या पिलाला दुसऱ्या शेळीचे दूध पाजून आपण त्या पिलाची भूक मिटवली पाहिजे. किंवा गाईचं पण दूध चालतं. म्हशीच्या दुधामध्ये फॅट जास्त असल्यामुळे म्हशीचं दूध हे पचण्यास थोडं कठीण जातं. आणि बघा जसं आपल्या शेळीचं पिल्लू पंधरा दिवसाच्या झाल्याच्या नंतर आपण आपल्या शेळीला अल्बो अल्बेंडाझोल आणि आपल्या शेळीच्या पिलाला करडांना अल्बोमोर नावाचे जंतनाशक आपण त्या पिलांना त्या पिलाला देऊ शकतो. आणि शेळीला हे अल्बेंडाझोल किती शेळीला किती तर शेळीला आहे दहा एम एल आणि पिलांना शेळीच्या पिलांना हे दोन एम एल कोणता तर अल्बोमोर. आपण हे तेवढं आपण जंतनाशक करू शकतो शेळीच्या शेळीच्या पिलांना. बघा तुम्ही व्यवस्थितपणे जर त्या शेळीच्या पिलाचे नियोजन केले, आहार त्यांना आहार वगैरे मस्त दिला, त्याची काळजी वगैरे केली तर आपले शंभर टक्के ते शेळीचं पिलू वाचणारच. जर ते वाचणार नाही, शेळी शेळीपालनामध्ये काय होतं, जर आपल्या शेळीचे पिले ते वाचणारच नाही तर आपले शंभर टक्के शेळीपालन जे असतो ते आपले तोट्यात जाईल तोट्यात जाईल आणि तोट्यात जाणारच. तर बघा मित्रांनो हे काही कारणं आहेत शेळीचे पिल्ले मरतूक होण्याचे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्यामध्ये तुमच्याकडे काय आहे, तुमच्या मते शेळीच्या पिल्लांची मरतूक का बरं होते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून जे जो जे काही व्यक्ती व्हिडिओ बघत आहे त्यांना पण सुद्धा माहिती कळलं पाहिजे की शेळ्याच्या पिल्लाची मरतूक का बरं होते. तर मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओ पा पाहता पण व्हिडिओला लाईक करणं विसरता. व्हिडिओला लाईक लाईक व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमची माहिती. मित्रांनो धन्यवाद.